शेख महंमद महाराज तुकाराम महाराजांचे समकालीन संत. आज वर्षानुवर्षे देहूतून तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा जातो, आळंदीतून माऊलींचा पालखी सोहळा जातो. श्रीगोंदेकरांची एक खंत होती बऱ्याच पूर्वी असणारी, आता परंतु बऱ्याच दिवसापासून श्रीगोंदेकरांची तालुक्यातील लोकांची अपेक्षा होती सद्गुरू संत शेख महंमद महाराजांचा आषाढी पालखी सोहळा सुरू व्हावा. तर गेल्या वर्षी सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या विचाराने हा पालखी सोहळा सुरू झाला. पहिल्या वर्षी कमीत कमी 2,500 ते 3,000 माणसं या पालखी सोहळ्याबरोबर होती. एवढं शिस्तबद्ध शांततेनं आणि त्यातला जो आनंद प्रत्येक वारकऱ्याने विचारला तर इतका आनंद की जे स्वर्गीय नाही सुख ते वारीत पाहायला मिळतं. आता हे वर्ष दुसरे, यावर्षी आमच्याकडे 2,500-3 हजार लोकांची नावं आली आहेत, पण तिथपर्यंत जाऊ तर संख्या जास्त वाढेल. रस्त्याच्या सगळ्या व्यवस्था आहेत, नाश्ता असेल, चहा असेल, जेवण असेल, मुक्काम सगळ्या ठिकाणी व्यवस्था आलेली. परंतु आनंद इतका महत्त्वाचा आहे. तुकाराम महाराज समकालीन संत म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक, ज्यांनी मुस्लिम कुळीत जन्म घेतला आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार केला, की त्यांच्याबद्दल सांगायचंच झालं त्यांचे असे एक 2-3 अनुभव आहेत. तुकाराम महाराजांचे स्नेही म्हणताना एक वर्ष तुकाराम महाराजांच्या देहूमध्ये कीर्तन चालू असताना ते अचानक त्यांच्या मंडपाला आग लागली. इथे श्रीगोंद्यामध्ये मठात सद्गुरू शेख मोहम्मद महाराजांचं कीर्तन चालू होतं. त्यांना तो दृष्टांत झाला, त्यांनी हात चोळले, त्यातनं राख खाली पडली. तिथं बसलेल्या भाविकांनी जर महाराज काय झालं, तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की तिथे देहूमध्ये तुकाराम महाराजांच्या मंडपाला आग लागलेली, ती इथनं विझवण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणजे इतके त्यांच्या काही चमत्कार आहेत, सांगायला झालं तर मला वेळ पुरणार नाही. असाच एक चमत्कार त्यांचा आज लालबाग जे आहे हे कोळी समाजाचा शिष्य त्यांचा होता आणि अचानक समुद्रामध्ये वादळ आलं, हा मासे धरायला गेला असताना त्यांनी शेख मोहम्मदांचा धावा केला आणि अचानक ते सगळं वादळ शमलं. आज तुम्ही ते अलिबागला गेला, त्या समुद्रात त्या एका शिष्यानं महाराजांनी समाधी बांधलेली, बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. म्हणजे असे अनेक चमत्कार आहेत. एक वेळेस औरंगजेब बादशाहनं ते त्यांचं मूळ गाव जे आहे आष्टी तालुक्यातील पुंडी वायरी, तिथं येऊन त्या लोकांनी सांगितलं त्यांच्या समाजाचे की आपला एक कोण मोहम्मद आहे, मोहम्मद आहे, तो कुठं रामकृष्ण हरी भजन करतो, कीर्तन करतो. म्हणून बादशाहने तिथून त्यांच्यावरती प्रयोग केला. त्यांच्या मग डोक्यावरती 2 मणाचं वजन दिलं, 10-5 शिपाई बरोबर होते, परंतु तो पाहिलं लोकांनी तर 2 मणाचं वजन 2 फूट डोक्यापासून वर आधांतरी होतं, त्याला 20-20 शिपाई लटकले, ते खाली येत नव्हतं. तर नंतर दुसरा प्रयोग बादशाहने तिथे केला की तुम्हाला सगळ्यांना मी ते भोजन देतो. सायंकाळी तिथे त्यांनी गाई कापून गाईचं अन्न शिजवलं आणि यांचे पात्र बसवले आणि पात्रावर ते वाढलं, त्या त्या ठिकाणी जाईची फुलं झाली. आजही तो चमत्कार, तुम्ही पुंडे वारे महाराज समाधी तिथे जायचे वेल दारात आहेत, शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिर तिथे जायचे वेल, असे अनेक चमत्कार महाराजांचे आहेत. म्हणून एक आणि त्यांनी जो भागवत धर्माचा प्रचार केला, मग श्रीगोंदे शहरामध्ये पूर्वी यात्रा नव्हती. मग त्या काळात ते बाजूने मग जे 4 कारभारी गावची मंडळी पाटील असतील, जागीरदार एकत्र आली, ग्रामस्थ एकत्र आले, आपल्या गावात यात्रा भरायची म्हणाले. मग तेव्हा त्या लोकांनी विचारलं, त्यावेळीची लोकं किती ब्रॉड माइंडेड होती.
की त्यावेळेस तुकाराम महाराज समकालीन संत Shrigonda 4, प्रल्हाद महाराज महापुरुष, शेख महंमद महाराज, रावळ महाराज, गोदड महाराज, म्हणजे 3 हिंदू धर्मातले संत होते. हे मुस्लिम, फक्त त्यांनी मुस्लिम कुळीच जन्म घेतला फक्त हा तेवढाच फक्त, पण त्यांनी संपूर्ण वारकरी संप्रदायाने जो त्यांचे 6 ग्रंथ आहेत त्यातलं जवळजवळ निम्म आपण साहित्य त्यांचं प्रकाशित करण्याचा प्रयत्न करा मराठीत. त्यासाठी डॉक्टर सदानंद मोरे इथून गेले, डॉक्टर हिमा पठाण येऊन गेले, मोठमोठी ज्या आध्यात्मिक क्षेत्रातली माणसं आहेत व जे आपण ज्याला ह्याला म्हणतो काय साहित्यिक आहेत ते इथे येऊन गेले. त्या अनुषंगाने ग्रामस्थांची पुण्यातनं मोहम्मद महाराजांचा पायी दिंडी सोहळा चालू हो. मग गेल्या सगळ्यांच्या सहकार्याने आमची यात्रा कमिटी असेल, पालखी सोहळा समिती असेल, त्यानंतर त्यासाठी सगळ्यात मोलाचं मार्गदर्शन झालं की तुकाराम महाराजांचे आज 11वे वंशज जे आहेत तुकाराम देहूचे अध्यक्ष माणिक महाराज मोरे त्यांनी आम्हाला गेल्या वर्षी येऊन सहकार्य केले. यावर्षी आम्ही त्यांच्या सगळ्या सहकार्याने हा सोहळा सुरू केला आणि तो अगदी शांतपणे व्यवस्थित पार पडत आहे. आता हे वर्ष दुसरं आहे. आताही माझ्याबरोबर 2,500-3 हजार माणसं आहेत आणि जोपर्यंत ही संख्या 2,500-1,500 वाढणार आहे. गेल्या वर्षी थोडीशी गैरसोय झाली, पण यंदा तशी नाही. आम्ही अगोदर त्याची थोड्याशा काही गोष्टी लक्षात आल्यानंतर त्याची दक्षता घेऊन जे निवासस्थान आहेत व तिथे गेल्यानंतर निवासस्थान पाहिजे त्याची व्यवस्था आहे. आमची गेल्या वर्षी सुरू करताना 500-600 लोकांची अपेक्षा होती, पण ती संख्या जवळ 2,500-3 हजाराच्या घरात येईल. यावर्षी तेवढी संख्या आहे आणि संख्या वाढत जाणार की लोकांची श्रद्धा मोहम्मद महाराजांवरती ग्राम पंचक्रोशीचं ग्रामदैवत आहे, सर्व धर्मियांचं ग्रामदैवत, राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून आज महाराष्ट्र भारत नाही जगाच्या पाठीवर आज एक 2019ला आमचे एक पुणे सावित्रीबाई विद्यापीठानं एक कार्यक्रम आयोजित केला होता पुण्यामध्ये, त्याला ग्रंथदिंडी असं नाव दिलं होतं. की मला वाटतं 85 ते 90 वर्षापूर्वी रवींद्रनाथ टागोरांचं जे स्वप्न होतं जागतिक लेवलची ग्रंथदिंडी कुठेतरी व्हावी आणि ती भारतात व्हायची अपेक्षा 2019ला पुण्यात झाली. तेव्हा आम्हाला त्यांचं निमंत्रण होतं. आमची यात्रा कमिटी सगळी तात्या तुम्ही होतात माझ्याबरोबर, सगळे लोक होतो, आम्ही 40-45 लोक गेलो होतो. सावित्रीबाई फुले विद्यापीठ ते पायी तो दिंडी सोहळा सगळ्या जगातले तिथं साहित्यिक आले होते, वार्ताहर आले होते. तिथूनपासून बालगंधर्व आम्ही पायी दिंडीने आलो. बालगंधर्व सांगता कार्यक्रम, बालगंधर्व जो कार्यक्रम सांगतच झाला त्या जगाच्या पाठीवर संत साहित्यिक म्हणून शेख महंमद महाराजांचं 5 नंबरला नाव आहे. हे आपल्यालाच माहीत नाही, पण त्याच्यात बोलून तो सत्कार केला, ते झालं. मग त्यावेळेस एवढा अत्यानंद झाला आणि त्यापासून मनात बसलं होतं सगळ्यांच्या, आमच्या उत्सव कमिटीचं असेल, आमची पालखी सोहळा समिती असेल, सगळे ग्रामस्थ असेल, माझ्याबरोबर काम करणार आजी माजी नगरसेवक, राजकीय सामाजिक सर्व मंडळी याबरोबर आहेत, सर्व धर्मियांची मंडळी याबरोबर आहेत. तिथे जात नाही पाहत नाही. तुम्ही आज महाराष्ट्रावर पाहिलं तर गेली 4-6 महिने जे गोंधळ चालले ते आमच्या Shrigonda त कुठं तुम्हाला बघायला मिळालं का? असं Shrigonda कधी झालेलं नाही, होणे नाही. ही एवढं मोठं ग्रामदैवत आमच्या शहरामध्ये आहे आणि त्याच्यावर असणारी लोकांची श्रद्धा, त्याच्यावर असणारी लोकांची भावना, असणारं प्रेम या अनुषंगाने आम्ही सर्व मंडळी आज पंढरपूरवर रवाना होतात.
नाना शिंदे सद्गुरू संत शेख महंमद महाराज यांचा रथ बनवण्याचं ज्यावेळेस ठरलं त्यावेळेस प्रथम माझा मुलगा सूरज, इंजिनियर सूरज शिंदे आणि मी यात्रा कमिटीकडं गेलो. त्यांनी आमच्याकडे एक मागणी केली की जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या रथाप्रमाणेच रथ तयार झाला पाहिजेत अशी ग्रामस्थ इथं यांची यात्रा कमिटीची आणि या वारी उत्सव समितीची मागणी होती. आम्ही इथून शिष्टमंडळ गेलो आणि पाहणी केली. पाहणी केल्यानंतर हरिभक्तपरायण मोरे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण रथ आम्ही बनवलेला आहे आणि रथ बनवण्यासाठी गेली 6 महिने झाले काम चालू आहे.
जय हरी. सद्गुरू श्री संत शेख महंमद महाराजांच्या पालखीचा सोहळ्याचं आज श्री क्षेत्र Shrigonda येथून प्रस्थान होत आहे. ते संत शेख महंमद महाराजांच्या संजीवन समाधीला मागच्या वर्षी 325 वर्ष पूर्ण झाले आणि त्या संजीवन समाधीच्या 325व्या वर्षी श्री क्षेत्र Shrigonda ते श्री क्षेत्र पंढरपूर असा पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मागच्या वर्षी देखील खूप चांगल्या पद्धतीचा सोहळा झाला. यावर्षी 11 लाख रुपयाचा रथ त्या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा रथ जेवढ्या साईजचा आहे त्याचप्रमाणे त्या साईजचा खूप देखणा असा रथ या ठिकाणी नानासाहेब शिंदे यांच्या सूरज इंडस्ट्रीमध्ये श्रीगोंद्यात बनवला. खरं तर संत शेख महंमद महाराजांच्या रथाचे फोटो पाहिल्यानंतर अनेक ठिकाणच्या रथाचं काम हे नानासाहेब शिंदेना त्या ठिकाणी मिळालं. सद्गुरू संत शेख महंमद महाराज यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं त्यांच्या जीवनामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांचे समकालीन संत असल्यानं त्या काळामध्ये देखील खूप काम संत शेख महंमद महाराजांचं झालं. अनेक या ठिकाणी या देशामध्ये जगामध्ये राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून संत शेख महंमद महाराजांकडे आपण पाहतो. मागच्या वर्षीचा झालेला पालखी सोहळा जो आहे तो पालखी सोहळा पहिलंच वर्ष होतं, तरी देखील जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या देवस्थानच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आमच्या सोहळ्याचं कौतुक केलेलं आहे. याही वर्षी अत्यंत चांगल्या पद्धतीचा आनंददायी सोहळा या ठिकाणी आज सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी आज प्रस्थान होतं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीचा सोहळा, चांगल्या पद्धतीचा आनंद सगळ्यांना या सोहळ्याच्या माध्यमातून निश्चितपणाने मिळतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज श्री संत शेख महंमद महाराज पालखी सोहळा 2024 त्याचे दुसरे वर्ष आहे आणि मी गेली 3 वर्ष झालं या पालखी सोहळ्यामध्ये सामील होते. माझं पहिलं वर्ष शिंदे महाराजांची कोळगावच्या दिंडीमध्ये होतं आणि गेल्या वर्षीपासून आपल्या ग्रामदैवत श्री संत शेख महंमद महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये मी सामील झाले. आणि श्री संत शेख महंमद महाराज यांचं सत्व इतकं मोठं आहे की त्यामुळे आज आपण पाहतो आहे संपूर्ण गावामध्ये लोकांनी अक्षरशः फुलांचा वर्षाव, दारामध्ये सडा रांगोळी काढलेली आहे आणि त्याच्यामुळे मन असं भारावून जात होतं. मी सगळ्यांना सांगेल की आपणही या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हा आणि जे सहभागी झालेले सर्व वारकरी आहेत त्यांना मी या पालखी सोहळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. थांबते. रामकृष्ण हरी.